आणि इथून तुम्हाला दाखवतो, हा बघा गेटवे ऑफ इंडिया इकडचा व्ह्यू. तुम्ही एलिफंटाला ना, तुम्हाला सगळ्यात जास्त हाच एन्जॉयमेंट खूप आहे इकडे. तिकडे तर आहेच, पण हा बोटीवरचे पक्षी त्यांना मस्तपैकी असा जवळून न्याहाळताना लय भारी वाटतं एकदम. एक नंबर रे, एकदम भारी, जाम भारी फिलिंग आहेत ना, एक नंबर. पाठीमागे बघता ना, इकडे पण या साईडला लेणी बघा किती कोरीव काम केलं एकदम. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहोत ट्रिपवरती आणि खास करून वन डे ट्रिप आहे ही, कारण मुलांना सुट्टी आहे क्रिसमस निमित्त. तर आज आम्ही चाललो आहे एलिफंटा, गेटवे ऑफ इंडियावरून बोट पकडायची आम्हाला आणि तिकडे पूर्ण फिरणार आहोत. आणि आम्ही तर गेलेलो तिकडे, पण आई आणि अण्णा पहिल्यांदा चाललेत.
हो.
तर आई पण अगोदर गेलेली, खूप अगोदर, म्हणजे मी लहान असताना.
हो अगोदर आता.
गेटवेला ना?
हा गेटवेला एलिफंटाला फर्स्ट टाइम चाललाय.
एलिफंटाला नाही गेलाय.
तर फॅमिलीसोबत आमची ट्रिप असणार आहे आणि सगळे खूप एन्जॉय करणार आहेत आणि मुलांना पण हे सगळं मेमरी राहतील. आणि परत मी बघा, hello, good morning.
Hi.
Good morning.
Good morning.
Good morning.
चला सगळेजण रेडी झालोय आणि आता निघतोय आमच्या घरात ना आणि ट्रेन पकडून जायचं आहे आम्हाला. दीड तासाचा प्रवास आहे अगदी Panvel to direct Chhatrapati Shivaji Maharaj terminus. चला रिक्षा पकडूया, दोन रिक्षा करावं लागतील आम्हाला. चला रिक्षा पकडले, तर प्रवास स्टेशनचा. पनवेलचं आमचं स्टेशन. सकाळच्या वेळेस सगळ्यांची लगबग असते ट्रेन पकडायची. सो ट्रेनमध्ये बसलो आता आणि गर्दी थोडी कमीच आहे, म्हणजे लवकर आलं म्हणून. नंतर ही गाडी पूर्ण पॅक होणार पुढे. ट्रेन आता आले कुर्ल्याला आणि बरेच जण उठतात पण, आणि जसंच उठलेले आणि इकडे या साईडला बघाल ना तर आमच्या गावाले भेटलेत मंडणगडचे. तुम्ही कुठले? दहागाव गराडीचे ना? गराडीचे. आणि इकडे पण एक आहे साहेब, हे दहागावचे.
हे दहागाव.
आणि भरपूर असे माणसं ओळखीचे भेटतात ट्रेनमध्ये. तुमचं कुठे गाव आहे?
वैभववाडी, सिंधुदुर्ग.
वैभववाडे. ओके. तर असे ट्रेनने जाताना भरपूर एक ग्रुप असतो ना प्रत्येकाचा. तो आता उतरलोय आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि साडेनऊ वाजलेत बरोबर. आणि याने झोपा काढल्या सगळ्यांनी. आणि आता आपण जाऊया बाहेर पडल्यावर. बसला गर्दी असणार पक्का, कारण सकाळच्या वेळेस खूप जण जातात ना तिकडे या साईडला, ऑफिसच्या साईडमध्ये. मुंबई. इकडे टॅक्सी आहे, तीस रुपये घेतात पर सीट. आणि आम्ही बसलोय. मुंबईचा फीलच वेगळा एकदम. या साईडला गेलो की चर्चगेट, नरिमन पॉईंट.
आम्ही थांबलोय नाश्ता करण्यासाठी. नाश्ता ना केला घरी, तिकडे नाश्ता करतोय. इडली, वडा आणि सगळं आहे. त्या साईडला बघता ना, ही मुंबई मांडवा अलिबाग जाण्यासाठी इकडून आपल्याला फेरी बोट आहे, त्याची तिकीट इकडे मिळते. प्रांजू प्रज्ञूसाठी फ्रुटी. या साईडला बघताय ना ताज हॉटेल आहे आणि इकडे पूर्ण असे दुकान आहे पुढं. सगळे लोक फिरायला इकडे नाश्ता करतात. चला या नाश्ता करायला इकडे.
आ बस बस.
तर मंडळी आता आलेलो आहेत आम्ही आता गेटवे ऑफ इंडियाजवळ आणि हा इकडे ताज हॉटेल, ऐतिहासिक ताज हॉटेल आणि हा परिसर आणि आमची संपूर्ण फॅमिली आणि खूप भारी वाटतंय. मस्त फोटो सेशन करूया जरा इकडे, छानपैकी फोटो काढूया. मागच्या वेळेस आले सासूबाई म्हणजे <laughs> मामीने घेऊन आलेलो, आज आईला घेऊन आलोय. आता आम्हाला बोट पकडायची आहे. आम्हाला भेटलेत आपले गाववाले, खास करून अलीभाई. तर अलीभाईना आम्ही कधी भेटलेलो? जवळजवळ दोन हजार एकवीसमध्ये ना?
एकवीसला फरवरीमध्ये.
हां, दोन हजार एकवीसमध्ये. आता जवळजवळ दोन वर्षानंतर पुन्हा आमची भेट झाली आणि सगळे फॅमिली.
बराबर.
तर अलीभाई इकडेच असतात ना बोटीवरती?
बोटीतला बोटीतला बुधवार बुधवार.
तुम्हाला सुट्टी कधी असते? सोमवारची ना? बुधवारची.
हां
तर आज त्यांनी खास करून टाईम काढलाय, तर म्हटलं जाऊया फॅमिलीसोबत फिरूया सगळे जरा आणि जाम खुश होणार आहेत सगळे जरा.
हां.
एलिफंटा जाण्यासाठी दोन प्रकारच्या बोटिंगचे प्रकार आहेत. एक आहे ती इकॉनॉमी आणि एक आहे थोडीशी अपर क्लास थोडीशी, तर हां लक्झरी.
लक्झरी.
त्याच्यामध्ये प्राइसिंग कसं आहे अलीभाई?
लक्झरीचा ना टू सिक्स्टी रुपीज आहे रिटर्न तिकीट आणि इकॉनॉमी आहे तिचा वन सिक्स्टी फाय रुपीज आहे रिटर्न.
ओके ओके. तर आता दोन टाईपचे बोट आहेत इकडे आणि अलिबागला जायला पण बोटी इथूनच सुटतात.
असे दोन टाईपचे बोट आहे. हां, अलिबागला वन फिफ्टी रुपीज चार्जेस.
हे बघा.
ते ना ही मोठी बोट आहे, तिचा अप्पर डेकचा दोनशे पंधरा रुपये आहे आणि मेन डेकचा एकशे ऐंशी रुपये आणि ए सीचा दोनशे पन्नास रुपये.
हां, अच्छा,
अपोलो करून आहे, अपोलो कॅटमरान.
अपोलोवाली आहे. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या साईडला बघा ना, हा गेटवेचा फ्रंट साईड आहे म्हणजे समुद्रा साईडने. आणि आता इकडे कंटिन्यू चालू आहेत बोटी बघा भरायला एलिफंटा जाण्यासाठी, कारण सध्या सुट्ट्या आहेत ना मुलांना, त्यामुळे भरपूर पर्यटक येतात ना. सीझन आता सुरू झाला ना,
हां, सीझन चालू झाला आता. थर्टी फर्स्ट आहे ना, क्रिसमस आहे, थर्टी फर्स्ट आहे.
हां, त्यामुळे खूप गर्दी असते आता.
हां, येईल येईल आता.
तर आपली बोट आता येईल,
ही मालदार कॅटमरान आहे, ए सी.
ती अलिबागवरून आली ना ती पण.
हां, अलिबागवरून फोर्टी फाय मिनिटातला ती अलिबागमध्ये पोचतं बोट, पंचेचाळीस
हां, पंचेचाळीस मिनिटामध्ये,
अच्छा, ती ती अलिबागवरून आले का?
मिनिटामध्ये. हां, सर्वात मोठी बोट आहे.
पाऊण तासामध्ये अलिबाग.
हा.
मस्त वाटते टोपी, गोव्याची टोपी का?
गोव्याची टोपी
<laughs> तू घालून बघ,
त्याला घातलेली.
बोटीत घाल, बोटीत.
त्या बोलतात की माझा फोटो काढा एक टोपी घालून.
हा, भारी भारी. चला, मस्त नवीन बोट आहे तू. जरूरत पडती है. एवढी मोठी बोट आहे आपल्यासाठी बदू. हे बघ पाठीमागचा व्ह्यू किती भारी वाटतो ना एकदम. या बाजूला बघताय ना हा परिसर गेटवे ऑफ इंडिया आणि आम्ही बोटीवरती आलोय वरच्या डेकवरती आणि हा व्ह्यू किती मस्त वाटतंय. पाठीमागे सगळे फॅमिली बसलेत, हे केबिन आहे आणि या साईडला बघा
मस्त छान वाटतं एकदम.
मस्त.
भारी.
इतर सारे पर्यटक पण आलेत आणि इथून तुम्हाला दाखवतो. हा बघा गेटवे ऑफ इंडिया इकडचा व्ह्यू. मुंबई सोडतोय आम्ही इकडून आता आणि चाललो एलिफंटाला. आता इकडे भरपूर सारे सिगल पक्षी येतील. इकडे सगळ्यात मेन आपल्याला आहे ना प्लस पॉईंट आज आहे, किती सारे सिगल पक्षी जवळ बघा, बापरे. आणि प्रज्ञ मजा करतो इकडे. <laughs> राजू वरती वरती कर,
यायलेत आता आईसाठी आता खायला त्यांना ते याचा
पदूला द्या पदूला द्या. तुम्ही एलिफंटाला ना तुम्हाला सगळ्यात जास्त हाच एन्जॉयमेंट खूप आहे इकडे. तिकडे तर आहेच, पण हा बोटीवरचे पक्षी त्यांना मस्तपैकी असा जवळून न्याहाळताना लय भारी वाटतं एकदम. तू बघ किती आहेत. सो मंडळी बघताय ना, बोटीवरून लांब लांबपर्यंत भरपूर साऱ्या बोटी दिसतात आणि ह्या बोटी आहेत ना सगळ्या कार्गोच्या आहेत. काही मध्ये मध्ये नेव्हीच्या पण दिसतात, पण भरपूर साऱ्या ह्या कार्गोच्या आहेत. हा पूर्ण ऑइल टँकर आहे ना पूर्ण
पुरा ऑइल टँकर आहे
बाहेरच्या देशामधला मोठा जहाज बघा केवढा आहे.
आणि तो आता एक
फॅमिलीसोबत तुम्ही पण कसं कधी गेट टुगेदर प्लॅन करू शकतात.
हा बरोबर आहे.
मेमरी, लाईफ टाईम मेमरी आहे. इकडे कैरी मिळते, पेरू मिळतात, काकडी बोटवरती मिळणार सगळं.
पेरू, काकडी.
या कैरी काय
आता बघा आपण आहे ना बहुतेक या बोटीला ओव्हरटेक करून जाणार.
हा हे आपल्या स्पीड.
की आपल्या बोटीची स्पीड चांगली आहे.
हा आईचा फोटो काढतो मी इकडे. एलिफंटा डोंगर दिसायला लागला.
दिसतोय डोंगर.
आता ही चष्मा लाव, आता ही चष्मा लाव.
पोचू एक दहा मिनिटातला पोचू आपण.
एक नंबर रे, एकदम भारी
ए फक्त चष्मा
जबरदस्त. पाठी एलिफंटाचा डोंगर दिसतोय. रत्नू असं जवळ भेटलं ते आपल्याला कुठे
होडीमध्ये येते पण.
बोटीमध्ये डायरेक्ट. या साईडला समोर बघता ना तो तिकडे शिवडी उरण जो न्हावाशेवा ब्रिज आहे तो त्याचं दिसतंय बघा का बांधकाम झालं इकडे ऑलमोस्ट. आपण पोहोचतो एलिफंटा बेटावरती आणि सगळेजण रेडी झाले खाली उतरायला. ही पूर्ण मोठी अशी जेटी आहे इथे. एक टॉय ट्रेन पण आहे, त्या टॉय ट्रेननीच आपल्याला जायचं आहे. एलिफंटाचा बेस जिथे आहे आपल्याला चढाई करायची आहे. सो टॉय ट्रेनने पण मजा येणार आपल्याला जायला. तुम्हाला ही वन डे पिकनिकसाठी ना एलिफंटाची ट्रिप एकदम सगळ्यात बेस्ट फॅमिलीसाठी आणि रिझनेबल पण आहे, बरी पडते. चला बोटीतनं उतरलो आम्ही फायनली आणि जाऊया आता ट्रेन पकडायला. Welcome to Elephanta. इकडे बघा गाईड पण मिळणार इकडे, माहिती दिलेली पूर्ण सगळे.
पैसे ड्रायफ्रूट
मिक्स पाहिजे पन्नास रुपयाला प्लेट आहे, काय पण घे. खाऊचे दुकानं खूप सारे तिकडे, चष्मा पण मिळते आणि भरपूर लोक खास करून मुंबई इंडिया फिरायला लोक, पर्यटक लोक आहेत ना जे खास करून फॉरेनचे आहेत ते लोक खास करून एलिफंटाला भेट देतात. तिकडे तुम्हाला अगदी सगळ्या बिस्किटपासून सगळं सगळं मिळणार आणि गर्दी खूप आहे. टॉय ट्रेन जाम भारी फिलिंग आहेत ना, एक नंबर.
पाठीमागे बघता ना ट्रेन, एकदम फील भारी आहे. आज आमचा दिवस पूर्ण इकडेच जाणार आहे. जास्त वेळ नाही, फक्त दहा मिनिटात पोहोचतो, पाच मिनिटात पोहोचतो ना आपण.
मस्ती नाही करायची.
खेळणी खूप आहेत लहान मुलांसाठी, खूप साऱ्या वस्तू आहेत इकडे आणि एकशे एक वस्तू आहेत, म्हणजे भारी भारी एक नंबर. किचन वगैरे खूप आहे इकडे. हे बघा, हे दुकानच दुकान आहेत. बाहेरून लांबून आलेले पर्यटक खास करून फॉरेनर वगैरे इकडे खरेदी करतात इकडे. हे बघा फुल असं अँटिक अँटिक वस्तू पण आहेत इकडे. या बाजूला बघता ना इकडे ग्रामपंचायत घारापुरी, घारापुरी बेट आहे, त्यालाच एलिफंटा बोलतात. पण हे सोमवारचं बंद असतं लेणी, इकडे सोमवारचं नसतं. मोठ्या माणसांचे पाच रुपये, लहानचे तीन आणि स्टुडंट असतील ते एक रुपया. रत्नू तुझा मित्र बघ. <laughs> हे खूप आहे आता पुढे बघा मिळते प्रज्ञ तुला, घाबरतोय तो, लहानपणी घाबरलेला इकडेच. इकडे हे असे न्यायला हे पण आहेत ना, हा डोली वरिष्ठ कोण असतात ना त्यांच्यासाठी हे एकशे वीस पायऱ्या वरती चढायचं आम्हाला. वयस्कर माणसांसाठी किती, पंधराशे दोन हजार रुपये. बघा जायला यायचे दोन हजार रुपये लिहिले. डोली अँटिक अँटिक वस्तू तुम्हाला इकडे बघायला मिळते बघा. हा खूप खुश झालाय, तेव्हा लहान होता.
चला चला चला, डोंगरात आलाय बोलतो डोंगरात.
आता डोंगरावरती खूप आहे मोठा पण वरती, तिकडे जाऊया डोंगरात जाऊया.
डोंगरात जायचं आहे.
हा हा कृष्णा आहे ना, येताना घेऊया आपण कृष्णा. इथून पायऱ्यांचा स्लोप जरासा वरती होतो, पण खाली मस्त आहे एकदम, एकदम इझी आहे चढायला. पण वरती सावली केली असं. हा खालून चढून चढून जमल्यावरती पंखा. पोचले टॉपवरती. आणि या साईडला बघता ना एम टी डी सीचे हे प्रॉपर्टी आहे, चालुक्य रेस्टॉरंट म्हणून. आणि इकडे पण रूम्स आहेत आतमध्ये. बघूया नेक्स्ट टाइम काहीतरी इकडे आला तरी येऊ.
स्टे करायला. जसं इकडे स्टे करायला हॉटेल्स नाहीच आहेत. छान इकडे मस्त फोटो पण काढला मी, मस्त वाटला. सेल्फी इथे आल्यानंतर बनतेच, सगळ्यांना काढतात फोटो.
खरं.
मागच्या टायमाला आली आपण आलेलो तर इकडे कोण भेटलेले, गावाला भेटले, त्यांनी मस्त गाणं बोललेलं.
हो, गावाले गाईड होते, गाईड ते तिथले.
हा, भारतीय नागरिकांसाठी पण चाळीस रुपये तिकीट आहे इकडे आणि परदेशी नागरिकांसाठी सहाशे रुपये.
सहाशे.
आणि खास करून तुमच्याकडे प्रॉपरली असं तुमचा कॅमेरा, डिजिटल कॅमेरा वगैरे असेल ना मोठा, तर त्याच्या पण चार्जेस आहेत.
बरोबर.
एलिफंटा लेण्यांच्या निर्मितीचा काळ हा साधारण इसवी सन नऊशे ते तेराशेच्या दरम्यान असावा अंदाज आहे. एका अखंड पाषाणात ही लेणी कोरण्यात आलेली आहे. ज्या काळी पाश्चात्य देशामध्ये मानवी वसाहतीचा मागमूस नव्हता, त्या काळी आपल्या भारतीय पूर्वजांनी इतक्या दुर्गम भागात अफाट कलाकृती निर्माण केली, याला कुठेच तोड नाही. तिकडे आई आहे, अण्णास आहे, किती प्रसन्न वाटतं ना इकडे.
म्हणजे लय भरपूर प्रसन्न वाटतंय.
मस्त वाटतं. मंदिर किती पुरातन आहे सगळे हे आतमधलं कोरीव काम.
जुन्यातला काळातला वाटत बघूसच राहा बघतच राहावं असं वाटतंय.
हा,
लय भारी.
जुन्या जमान्यातल्या सगळ्या मूर्त्या काढलेल्या आहेत त्या.
जुन्या जमान्यातल्या मूर्त्या काढलेल्या आहेत त्या.
इकडे पण या साईडला लेणी बघा किती कोरीव काम केलं एकदम. आणि पूर्ण हा कातळ आहे पूर्ण, ह्याच्यावरती डोंगर आणखी मोठा. बघा डोंगर पोखरून पूर्ण आतमध्ये ह्या पूर्ण लोक सगळ्या दगडी इथेच कोरला याच्यामध्ये, बाहेरून काही लावलेलं नाही इथून. त्या दगडी कोरून इथेच सगळ्या बांधलेलं आहे.
कायला दगड कसा कोरवला आहे बघ.
मग किती वर्ष लागले असेल, खाली दगड आहेत पूर्ण सगळे.
हो, लेवर लागली केले नाही ते.
तर मंडळी तुम्ही कधी इकडे यायचा प्लॅन करत असाल तर पर पर्सनला खर्च किती येतो, दोनशे साठ रुपये तिकीट आहे बोटीचा. त्यानंतर पुढे अठरा रुपये ट्रेनचे तिकीट आहे, तुम्ही चालत पण येऊ शकतात तुमच्यावरती आहे, पण अठरा रुपये टॉय ट्रेनचे. नंतर पुढे नंतर पाच रुपये पर पर्सन एंट्रीचे जे ग्रामपंचायत घेते. आणि परत वरती लेणीवरती यायला चाळीस रुपये पर पर्सन, म्हणजे तसा दोनशे सॉरी तीनशे तेवीस रुपयाचा एक खर्च असतो प्रत्येकाला. आणि वरती आल्यानंतर तुम्हाला वर्थ आहे इकडे आल्यानंतर तुम्हाला ऐतिहासिक गोष्टी, तुम्हाला जर आवड असल्या गोष्टी तर तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी जवळून अनुभवता येतील, बघता येतील. अजूनपर्यंत गेल्या काही वर्षापूर्वीच लाईट आली इकडे, एवढ्या वर्षी लाईट नव्हती आणि ती पण लाईट आली ती दहा वाजता नंतर जाते.
दोन चार वर्ष झाली, दोन चार वर्ष झाले ती लाईट आली.
आता पाच सहा वर्षापूर्वीच लाईट आले आणि तिकडे लाईट जाते पण रात्रीची, पूर्ण चोवीस तास नसते. आणि अरे भाई इथून जाताना रिटर्न बोट कितीची असते पहिली?
स्टार्ट असते बारा वाजल्याशी घेऊन संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
आणि आपल्याला जर गेटवे ऑफ इंडियावर यायचं असेल तर किती, नऊ वाजता,
नऊ ते साडेतीन वाजेपर्यंत यायचा टायमिंग आहे ते एलिफंटामध्ये.
साडेतीन वाजेपर्यंत तुम्ही बोटीने येऊ शकतात.
बरोबर.
तर इकडे यायला एक तास, दोन तास फिरायला ना, आणि एक तास परत जायला, म्हणजे चार तासाचा तुमचा शेड्यूल आहे इकडे.
फिरायला. बरोबर बरोबर.
पण आपण इकडे थांबू शकतो एक्स्ट्रा नाही, हां
हां, थांबू शकता हो, पण जेवढ्या लेट करायला आपण लेट करू ते आपल्याला जायला पण गर्दी भेटते बोटीमध्ये.
जायला गर्दी मिळते. इथून पाच वाजता सगळे सेक्युरिटी खाली आपल्याला काढायला सांगतात, म्हणजे खाली जावा खाली जावा.
बरोबर. दोन तास फिरून जर गेल्यावर ना ते व्यवस्थित जागा पण भेटते बोटीला जायसाठी.
हां,
जर लेट झाल्याच्या नंतर मग जागा भेटत नाही तेवढी.
आणि तुम्ही जरा लवकर आलात तुम्ही तर इकडे रेस्टॉरंटमध्ये नाश्ता पाणी जेवण पण करू शकता, व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं इकडे.
हो हो.
या साईडला बघा, या साईडला बघता ना घारापूरचं जंगल आहे पूर्ण हे.
Gharapuri बेटावरचं हे जंगल, पूर्ण चारी बाजूला समुद्र आहे आणि हे जंगल इकडे, आणि झाडं पण मस्त, थंडगार वातावरण आहे एकदम असं, एकदम तुम्हाला नेचरमध्ये लय भारी वाटेल. पुढे तुम्ही याल ना तुम्हाला अशा प्रकारची अजून दोन तीन लेणी बघायला मिळतील. इकडे पण पुढे पण आहेत आणि भरपूर सारे पर्यटक इकडे आले की इथे बसतात मस्त झाडाखाली, कारण हे असं खूप मस्त छान असं वडाचं झाड आहे. आम्ही इकडेच मागे पण आलेलो, तर इथेच बसलो. त्या प्रज्ञ दोन वर्षाचा होता, छोटा होता, आणि आता तो खेळतो इकडे. आणि या साईडला मस्त बसायला छान जागा आहे आणि खाली इकडे पूर्ण असं घनदाट असं जंगल आहे.
इथे धरण आहे, धरण.
हा धरण आहे खाली इकडे ना, पाठच्या साईडला धरण आहे आणि खूप जुनं असं एवढं असं झाड आहे इकडे.
थोडा मोठा आहे.
हा थंडगार हवा देते वड. तुमच्या बाजूलाच बसलाय हा माकड एकदम.
हो करतो बघ, काही बॅग बघते ते.
प्रभा काय करते तुला? बॅग अशी जरा पण नाही जवळ ठेवायची, बॅगेच्या बाजूला येतात ते.
मला इकडं पळून
<laughs> इकडे बॅग आहे आईच्या बाजूलाच नाचताय तो. या ठिकाणी तुम्ही पाणी पण बॉटल रिफिल करू शकतात आणि फ्री आहे सगळे हे. या साईडला बघा लोक अजून येत आहेत. आम्ही रिटर्न चाललोय आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा आमच्या वेळे अगोदर आली पण माणसं रिटर्न चाललेली. तर काय काय लोक खूप लवकर पहिल्या बोटीने पण येतात. तर आम्ही चाललो आता, नंतर गर्दी वाढत जाते. आता निवांत खाली दुकानं बघत शॉपिंग करत करत जाऊया खाली.
नमस्कार दादा, काय बोलता?
नमस्कार नमस्कार, एकदम मस्त आहे.
मस्त व्हिडिओ असतात तुमचे, बघतो आम्ही, नेहमी बघतो.
<laughs> Thank you thank you thank you thank you. तुमचं इकडे दुकान गाव हेच आहे का?
हा, गाव आमचं लोकल आहेच.
अच्छा
आम्ही आता शिक्षणासाठी उरणला राहतो आता.
अच्छा, घारापुरी हेच गाव तुमचं?
हा, सर्व आमचं सर्व शॉपकीपरांचं घारापुरीच गाव आहे.
हां,
इकडे एक गाव आहे, या बाजूला एक गाव आहे, तीन गाव आहे तिथे.
तीन गाव आहेत ना?
तीन, राजबंदर, शेतबंदर, मोराबंदर, गार.
ओके.
हा, सात किलोमीटरमध्ये हा आयलंड आहे.
हां,
तुम्हाला जायला रस्ता?
रस्ता नाही, आयलंडच आहे हा.
आम्हाला इकडे सबस्क्रायबर मंडळी पण खूप भेटलेत आणि खास करून इकडचे शॉपकीपर आहेत ना, जे दुकानदार, ते पण भरपूर सारे आपले सबस्क्रायबर मंडळी आहेत, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आम्ही प्रांजूसाठी काय घेतोय, मोती, मोतीची माळ. या ठिकाणी तुम्हाला अँटिक अँटिक सगळ्या वस्तू बघायला मिळतील. आम्ही काही लॉक बघितलं ना, बघा बावीसशे पंच्याहत्तर रुपये प्राईज आहे. हा, इथे चावी लावायची अशी, हे बघा चावी अशी आहे. अजून काय काय लॉक आहेत ना, असे अँटिक लॉक आहेत सगळे. सो इकडे आता मी आलो जेवायला, फ्राय राईस आणि नूडल्स घेतले. छान आहे हॉटेल, आम्ही अगोदर पण इकडेच आलेलो. सो सेकंड टाइम इकडे खातोय आणि भूक पण लागली. आता दुपारचे वाजले की बघा दोन वाजलेत बरोबर. आणि छान इकडे थंडगार हवा पण या साईडला, मस्त बाहेरचा नजारा बघायला मिळतो. आणि आम्ही आलो तेव्हा काय जास्त गर्दी पण नव्हती. अलिबाग जुन्या जुन्या आठवणी आल्या ना परत एकदा.
मजा आली ती गेल्या टायमाला.
हा, तेव्हा फक्त प्रज्ञ प्रज्ञू मी आणि प्रांजू मी अलिबाग आलेलो. आज सगळे फॅमिली सहित लय मस्त वाटतंय. आई चांगला आहे ना?
मस्त,
छान आहे, मस्त आहे एकदम छान.
एकदम मस्त आहे. दुपार नंतर गर्दी बघ किती वाढले. आम्ही आता उतरतोय आणि चढणाऱ्यांची गर्दी बघ किती.
त्या एक घेतला ना गेटवेचा.
हा फ्रीज मॅग्नेट आहे ते, लोखंडाला तिकडनं आम्ही आतलं घेतलं एक आणि फिफ्टी रुपीजला. छान आहे. हे दादांचं इकडे शॉप आहे कॅपचं. आणि तुम्ही घारापूरचेच ना, इकडचेच ना?
पन्नास रुपये, शंभर रुपये घारापूरचे लोकल.
घारापुरीचे इकडे लोकल आहेत. भरपूर सबस्क्रायबर मंडळी भेटतात आम्हाला. आणि खास करून शॉपवाले तर तुम्ही सगळे भरपूर व्हिडिओ बघताच वाटतं इकडचे, सगळे बघतात ना?
बघता बघता बायको पण बघते.
तुमच्याकडे काय कॅ कॅब मिळतात आणि
कॅप, गॉगल्स, इयरिंग्स पन्नासवाली, शंभरवाली,
ओके, आणि रिजनेबल रेटमध्ये मिळतात,
रिजनेबल रेट, फिक्स रेट असतं आमचं.
फिक्स रेट आहे. पाणी गेलंय खाली आणि कालवांची वाट आहे ते, कालवा इथं आहे, कालवांची वाट आहे पूर्ण. कालवा काढू शकतात इकडे, काढत असणार लोक इकडची. कालवा नाही जायचं आहे.
कोयती असतं तर गेलं असतं ना.
हो.
डेंजर वाटतं ना, नानेटी हरणटोळ, हरणटोळ.
हा नाग आहे नाग.
आणि हा बघा चावेल तो, अरे घाबरतच नाही. येताना गाडी परत फुल आहे. चला आपली बोट आलेली आहे आणि आता पण बोट एकदम मस्त भारीवाली बोट आहे, डिझाईनवाली. त्या बोटीत आपल्याला जायचं आहे आणि जाताना आता ओटी पटापट बोट जायला चला अलिबाई बोलतात. ही जेटी आहे, आवाज घुमतो किती ते. आता हे शेवटच्या बोटी असतील ना अलिबाई? शेवटच्या बोटी नाही ह्या, लास्ट बोटी आता, नंतर बंद करणार, आता रिटर्न जाणार आहे सगळे. आता सगळ्या ह्या परतीच्या बोटी जेवढे आलेले असतात पर्यटक आता ते निघणार रिटर्न, कारण खूप सकाळपासून लोक आलेले असतात.
दादाला दिसा इथे, इथे भाऊला दिसा.
परतीचा प्रवास आणि या परतीच्या प्रवासातले हे आमचे सारथी सकाळी पण सोबत होते, जाताना पण सोबत आहेत. आणि बरेच पर्यटक त्यांना खायला घालताना असे ते बोटी एकदम जवळ येतात, त्याला बघायला मस्त वाटतं. तुमच्या ह्या ट्रिपमधलं सगळ्यात आकर्षण हे पण आहे काय, वरती तर तुम्ही लेणी बघताच, पण हे सीगल पक्षी तुमच्या अगदी जवळ येतात. आता हे चाललेत फिरून, आता रिटर्न आलेत ना सगळे,
हे अर्धा तास बोट राईडला.
फक्त बोट राईड इथल्या इथेच.
हा इथल्या इथे. या छोट्या बोटचा ऐंशी रुपये तिकीट आहे.
अर्धा अर्धा तास ऐंशी रुपये इथल्या इथेच फक्त. किती, एक तास पंधरा मिनिटं, अर्धा तास.
ऐंशी, अर्धा तास
चला फायनली आलोय, उतरलोय. सो मंडळी आता पोहोचलेलो मी गेटवे ऑफ इंडियाला आणि आमची ट्रिप इकडे आता एंड होत आहे. वन डे ट्रिप होती, फॅमिलीसोबत ट्रिप केलेली आणि छान वाटलं. ओव्हरऑल दिवस पूर्ण मस्त गेला. अलीभाईच्या ओळखीमुळे आपलं भरपूर सारे कामं एकदम सोपी झाले. आणि thank you so much Alibhai, तुम्हाला असाच तुमचा प्रेम असू द्या. आणि नक्कीच म्हणजे दोन वर्षापूर्वी पण आम्ही भेटलेलो, परत भेटलो आणि आमचे गावालेच आहेत ते.
साथ राहील हमेशा. बरोबर. त्या टायमातलं पण बोललो आईला आणा, तर आई आलीच फायनली.
आईला होय, आईला यावेळेस मस्त वाटलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.
आणि अण्णा पण आले मस्तपैकी, फॅमिली संपूर्ण आलेली, मज्जा केली. हो.
छान मजा आली सगळ्यांना.
या प्रतूने मजा केली. हा आता घरी जायचं आहे. सो इथून जायचं मन करत नाही, पण जावं लागेल. तुम्हाला नवीन नवीन असे छान छान व्हिडिओ नक्की घेऊन येऊ.
बरोबर.
आता अलिबांना इन्व्हाइट केले आम्ही आमच्या घरी, नवीन घरी, कारण ते जुन्या घरी आलेले तुम्ही, तेव्हा आम्ही कसंच काहीतरी बेत केला जेवणाचा वगैरे पाहुणचार केलेला.
येणार येणार. हो, आलेलो आहे.
आता बरं नवीन घरी त्यांना इन्व्हाइट केलं आहे. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता हा व्हिडिओ कधी माहीत नाही, पण येईल लवकरात लवकर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye bye
bye.
bye.